नमस्कार, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. सध्या जर बघितलं तर ज्या मोठ्या प्रमाणात आता बऱ्याच महिलांना याचा लाभ मिळालेला नाही. सरकारचा एक मानस आहे की लवकरात लवकर संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रातील जवळपास 100% महिलांना जाई याचा फायदा मिळेल. मात्र सध्या काही अडचणी आहे, काहींचा आधार सीडिंग नाही, त्याचप्रकारे काहींचा जे आहे फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. बऱ्याच महिलांनी जे आहे फॉर्म व्यवस्थित भरलेला नाही, फॉर्म भरताना बहुतांश चुका झालेल्या आहेत, त्यामुळे बहुतांश महिलांना जे आहे पैसे आलेले नाही. त्याचप्रमाणे आधार सीडिंग काहींचं बाकी आहे, ते सुद्धा केलेलं नाही. एकंदरीत जर बघितलं तर जे आता पुढचा हप्ता आता आचारसंहिता असल्यामुळे सध्या पुढचा हप्ता नाही, मात्र 6वा हप्ता जर बघितला तर जे आहे या ठिकाणी पुढच्या काही दिवसामध्ये 6वा हप्तासुद्धा जमा होऊ शकतो. निवडणुकीनंतर आता काय होतं हे चित्र पाहायला बघावं लागणार आहे. त्यानंतर जे आहे ही मोठी स्थिती तयार होईल आणि बघूयात निवडणुकीनंतर 6वा हप्ता मिळेल की योजना बंद होईल. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.